कोल्हापुरातील नांदणी मठातील महादेवी हत्तीण गुजरातच्या वंताराकडे रवाना झाली. महादेवी हत्तीणीला नेत असताना रात्री कोल्हापुरातील नांदणीमध्ये तुफान राडा झाला. महादेवी हत्तीण घेऊन जाणाऱ्या पोलिसांवर नांदणी गावात दगडफेक करण्यात आली. महादेवी हत्तीणीला निरोप देण्यासाठी हजारो लोक नांदणी गावामध्ये जमले. ही दृश्य आपण त्यावेळची पाहतोय. हत्तीणीला निरोप देताना गावकरी भावूक झाले आणि हत्तीणीच्या डोळ्यात सुद्धा यावेळी पाणी आलं. महादेवी हत्तीणीला नेऊ नये यासाठी गावकऱ्यांनी रात्री रस्त्यावर ठिय्या मांडला होता. महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वंतारा हत्ती केंद्रामध्ये पाठवण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश दिले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीणीला नांदणीतून गुजरातला नेत असताना रात्री गावकऱ्यांनी हा सगळा राडा केला. ही सध्या तीन दृश्य आपण बघतोय. कोल्हापुरातल्या नांदणीमधली महादेवी गुजरातकडे रवाना झाली त्यावेळची दृश्य. पण यावेळेला नागरिकांनी म्हणजे तिथल्या गावकऱ्यांनी मात्र तुफान राडा केला. अगदी पोलिसांची गाडी अडवली, त्यांच्यामध्ये बरीच बाचाबाची झाली. आणि तिसरे दृश्य आपण बघतोय, रागाच्या भरात इथल्या उपस्थितांनी पोलिसांच्या गाडीवर दगडफेक केली, गाडी फोडली. तर महादेव हत्तीणीला अँब्युलन्समधून गुजरातला घेऊन जाताना नेमकं तिथे काय घडलं हे सांगतायत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील.
एकीकडे प्रचंड प्रमाणात दगडफेक आणि दुसरीकडे माधुरी हत्तीनीला वंताराकडे आता रवाना केलं जात आहे आणि त्याचीच एक्सक्लुझिव्हली दृश्य जे आहे ते आता आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून पाहतोय. ॲनिमल ॲम्ब्युलन्समधून घालून आता माधुरी हत्तीनीला नांदणी या ठिकाणाहून नेलं जात आहे आणि दुसरीकडे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त
गाडी घ्या की मॅडम पुढं, मॅडम
मोठ्या प्रमाणात मॉब देखील पाहायला मिळतोय, जमाव जो आहे तो पाहायला मिळतोय आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीनं गाड्यांची दगडफेक जी आहे, गाड्यांची गाड्यांवर दगडफेक करून अशा पद्धतीनं तोडफोड करण्यात आलेली आहे. आता ज्या ठिकाणी हा हत्ती जो आहे तो हत्तीण जी आहे ती या ठिकाणी घेऊन नेली जात आहे त्या ठिकाणावरती मोठ्या प्रमाणात पोलीस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात जमाव करून या ठिकाणी आता दगडफेक झालेली आहे. आपण बघितलं तर अशा पद्धतीने पोलीस देखील सुरक्षा जी आहे ती स्वतःची करताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात जमाव जो आहे तो एका बाजूला पाहायला मिळतोय आणि दुसऱ्या बाजूला माधुरी हत्तीण जी आहे ती या ठिकाणाहून रवाना होताना दिसते. याच गाडीच्या समोर देखील मोठ्या प्रमाणात जमाव आहे आणि त्या जमावाकडून या सगळ्याला विरोध जो आहे तो केला जातोय आणि त्याचीच ही एक्सक्लुझिव्हली दृश्य जी आहे ते आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून पाहतोय. आणि दुसरीकडं हा सगळा लोकांचा आक्रोश, पोलीस बंदोबस्त जरी असला तरी दुसरीकडे हा आक्रोश जो आहे तो पोलीस नागरिकांचा प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि अशा पद्धतीनं माधुरी हत्तीण जे गेल्या अनेक वर्षांपासून या नांदणीमध्ये पाहायला मिळत होती त्याला या ठिकाणाहून नेलं जात आहे.
मधल्या अनेक नागरिकांनी आपल्या भावना ज्या त्या काही वेळापूर्वी व्यक्त केल्या होत्या आणि त्यानंतर अनेकांचा भावनांचा खरं तर उद्रेक या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्यानंतर याच नांदणी इथून आता माधुरी हत्तीणीला नेलं जात आहे. त्याच्या खरं तर ज्या ठिकाणी घेऊन जात आहेत ते वंतारा एक येथील हत्ती केंद्र आहे, त्याच हत्ती केंद्रामध्ये या माधुरी हत्तीणीला ठेवण्यात येणार आहे. मात्र एकीकडे हा झालेला प्रचंड विरोध, प्रचंड दगडफेक यावरती पोलिसांनी देखील नियंत्रण मिळवत त्या ठिकाणी हत्तीणीला ॲनिमल ॲम्ब्युलन्स या ठिकाणपर्यंत आणलं आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये घालून आता माधुरी हत्तीण जी आहे ती आता वंताराकडे रवाना देखील होताना पाहायला मिळते. कॅमेरामॅन ओंकार वळवडे सह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.
तर कोल्हापुरातील नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वंताराकडे नेताना गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं.
भरून यायला लागलंय. निरोप द्यायचा नको झालतं आम्हाला, पाठवायचं, पाठवायला नको झालतं आम्हाला. पूर्वीपासून आहे आमचं हत्ती.
आमची माधुरी गेली म्हणून आम्हाला वाईट वाटतंय. पस्तीस वर्ष झाले आता येऊन, आम्हाला फार वाईट वाटायला लागलंय माधुरीचं. आम्हाला फार वाईट वाटतंय माधुरीचं.
लहानपणापासून आम्ही याला बघितले. आमचं घरचं मा माणूस असल्यावरच आहे वाणी ते. एवढं वर्षाला आम्ही बघत आले, आता चला आम्हाला कसं वाटणार.
माधुरी चालली आहे तर सामान्य वाईट वाटत आहे. आता मी काय सांगू शकत नाही.
तर किती वर्षापासून तू आता बघतोयस तिला, तू देखील लहान
मी लहान गटापासून बघत आहे, मी लहान गटापासून बघत आहे माधुरीला. मला इतकं वाईट वाटतंय की ज्या माधुरीला आम्ही लहान गटापासून बघत आहे ती माधुरी आता आमच्या डोळ्यासमोर चाललेली आहे.